संजय राऊत यांनी पालकमंत्री पदावरून एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. फडणवीसांनी शिंदे गटाला त्यांची लायकी दाखवून दिल्याचं राऊतांनी बोलून दाखवलंय. तर अजित पवारांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण बघूयात काय म्हणतात अजित पवार आणि संजय राऊत.
हे जे कोण शिंदे गटाचे लोक आहेत त्यांची लायकी काय आहे देवेंद्र फडणवीस यांनी दाखवून दिलं दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये. मधल्या काळात एकनाथ शिंदे जे डेप्युटी सीएम आहेत बरं का, जे दिल्लीत आले होते आणि त्यांनी अमित शहाशी चर्चा केली, त्यात पालकमंत्री पदाचा विषय सुद्धा त्यांनी काढला की देवेंद्र फडणवीस हे आमच्या दोन्ही लोकांना पालकमंत्रीपदी नेमू देत नाहीत, नेमत नाही कुठे नाशिक आणि तेव्हा अमित शहानी त्यांना सांगितलं की पालकमंत्री पदाचा विषय देशाचे गृहमंत्री पाहत नाही, कोणाला नेमायचं हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा अधिकार असतो, तो मैं उस बारे में मुख्यमंत्री को कोई सूचना नहीं दे सकता. आणि देशाचं गृह मंत्रालय पालकमंत्रीपदी कोणी बसावं हे सांगण्यासाठी नाही, हे अमित शहानी डेप्युटी सीएम मिंदेच्या तोंडावर सांगितलं. हे खरं आहे की नाही जाऊन तुम्ही विचारा.
तुम्ही वेगवेगळ्या लोकांना विचारण्यापेक्षा हा सर्वस्वी अधिकार कुठल्या जिल्ह्याला कोण पालकमंत्री द्यायचं, कुणाला कुठली मंत्रिपदं द्यायची, कुणाला मंत्रिमंडळात घ्यायचं, हा घटनेने, कायद्याने, संविधानाने त्या त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अधिकार दिलेला आहे. आणि वेळोवेळी राज्याच्या प्रमुखांनी सांगितलं, योग्य वेळी आम्ही त्या दोन ठिकाणी कुणाला पालकमंत्री करायचं ते करू, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि तोपर्यंत कुठलंही पालकमंत्री नाही म्हणून तिथलं काम आम्ही अडवून देणार नाही.